नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवी मुंबई पोलीस शिपाई असेल, त्याचबरोबर चालक असेल, यांची ग्राउंडची तारीख आलेली आहे. त्याविषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्याचबरोबर एका पदासाठी किती उमेदवारांचं कॉम्पिटिशन असणार आहे हे देखील मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर नवी मुंबई पोलीस शिपाईची जी काही जाहिरात आहे ती संपूर्ण जाहिरात पाहून घ्या. कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत, त्याचबरोबर कशा प्रकारे जागा या आरक्षणानुसार सोडण्यात आलेल्या आहेत तुम्ही यामध्ये पाहू शकता. त्याचबरोबर आता मी तुम्हाला नवी मुंबई पोलीस शिपाई चालक या पदासाठी कशा प्रकारे जाहिरात आहे, किती जागा आहेत हे तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवत आहे. आता यामध्ये कास्टनुसार कशा प्रकारे जागा सोडण्यात आलेल्या आहेत तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला आता एक परिपत्रक दाखवत आहे. या परिपत्रकाच्या माध्यमातून पोलीस भरतीचं ग्राउंड हे कधी सुरू होणार आहे याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. आता त्या परिपत्रकाची संपूर्ण माहिती घेतली तर त्यामध्ये कोणत्या तारखेला कोणत्या उमेदवारांचं ग्राउंड आहे याविषयी माहिती मिळते. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, 20 जानेवारी 2026पासून पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी उमेदवारांचं ग्राउंड हे सुरू होणार आहे. त्याचबरोबर जे बँड्समॅनसाठी अर्ज केलेले उमेदवार आहेत त्यांचं ग्राउंड हे 28 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. त्याचबरोबर नवी मुंबई पोलीस शिपाई यासाठी ज्या महिला उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत त्यांचं ग्राउंड हे 29 आणि 30 जानेवारी रोजी होणार आहे. 31 जानेवारी 2026पासून पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर या पदासाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत त्यांचं ग्राउंड सुरू होणार आहे. त्यामध्ये 14 फेब्रुवारी 2026 आणि 16 फेब्रुवारी 2026 या 2 दिवसांमध्ये पोलीस शिपाई चालक या पदासाठी ज्या महिला उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत त्यांचं ग्राउंड हे होणार आहे. आता यामध्ये तारखेनुसार किती उमेदवार बोलवण्यात आलेले आहेत ती देखील माहिती तुम्ही या फोटोच्या माध्यमातून घेऊ शकता. आता आपण पाहूया की एका पदासाठी किती उमेदवारांचं कॉम्पिटिशन असणार आहे. आता यामध्ये नवी मुंबई पोलीस शिपाई यासाठी एकूण 445 एवढ्या जागा आहेत. तर त्यामध्ये पुरुषांचे एकूण अर्ज हे 13,069 एवढे आलेले आहेत आणि त्यामध्ये ज्या पुरुषांच्या एकूण जागा आहेत तर त्या 312 एवढ्या जागा आहेत. म्हणजे पाहिलं तर नवी मुंबई पोलीस शिपाई यासाठी पुरुषांचे जे कॉम्पिटिशन असणार आहे ते एका पदासाठी 42 पुरुष एवढं कॉम्पिटिशन असणार आहे. त्याचबरोबर आता महिला उमेदवारांचे जर अर्ज पाहिले तर ते 3176 एवढे अर्ज आलेले आहेत आणि तिथे महिलांच्या एकूण 133 एवढ्या जागा आहेत. म्हणजे एका पदासाठी 24 महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन असणार आहे. त्याचबरोबर आता जे काही पोलीस शिपाई चालक आहेत तर त्यांचे पुरुषांचे जे एकूण अर्ज आलेले आहेत तर ते 28,778 एवढे अर्ज आलेले आहेत आणि तिथे पुरुषांसाठी ज्या एकूण जागा आहेत तर त्या 56 एवढ्या जागा आहेत. तर त्यानुसार पाहिलं तर एका पदासाठी 513 पुरुषांचं कॉम्पिटिशन हे असणार आहे.
आणि जर महिला उमेदवारांचे अर्ज पाहिले नवी मुंबई पोलीस शिपाई चालक या पदासाठी, तर ते एकूण अर्ज हे 5437 एवढे अर्ज आलेले आहेत. आणि तिथे महिलांच्या ज्या एकूण जागा आहेत तर त्या 26 जागा आहेत. एका पदासाठी 209 एवढा महिलांचं कॉम्पिटिशन असणार आहे. तर मित्रांनो, ही एक पुरेपूर आकडेवारी काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता तुम्ही यामध्ये किती अर्ज आले आहेत, एका पदासाठी किती उमेदवारांचं कॉम्पिटिशन असणार आहे हे तुम्ही देखील तपासून पाहू शकता. परंतु तर मित्रांनो, नवी मुंबई पोलीस शिपाई असेल, चालक असेल, यांची जे ग्राउंडची तारीख असेल, त्याचबरोबर एका पदासाठी किती उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे ही माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या MSF update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.